महाराष्ट्रामध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेले आहे. विदर्भामध्ये अमरावती विभागात शिक्षक मतदारसंघाची आणि नागपूर विभागामध्ये पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं मतदार नोंदणी अभियान विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं दोन्ही विभागामध्ये या ठिकाणी राबवल्या जाणार आहे. अमरावती विभागामध्ये शिक्षक मतदारसंघाची निवडणूक स्वतः विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटना उमेदवार देऊन लढवत असते. नागपूर पदवीधर मतदारसंघामध्ये विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटना समविचारी संघटनेच्या किंवा पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देत असते. पाठिंबा देण्याची प्रक्रिया आम्ही करूच, परंतु तत्पूर्वी नोंदणी होणं हे महत्वाचं आहे. त्या दृष्टीनं या संपूर्ण विदर्भामध्ये तिकडे शिक्षक आणि इकडे पदवीधर मतदारसंघाच्या नोंदणीसाठी सर्व जिल्ह्यांमध्ये यंत्रणा राबवून जास्तीत जास्त नोंदणी करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. मागच्या वेळेस ॲडव्होकेट अभिजितजी वंजारी यांना आपण पदवीधर मतदारसंघासाठी सक्रिय पाठिंबा दिला होता. त्याच धर्तीवरती आमचा उमेदवार हा अमरावती विभागामध्ये विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचा राहणार आहे आणि निश्चितच काँग्रेसने जर तिकडे आम्हाला समर्थन पाठिंबा दिला तर या विभागामध्ये काँग्रेसचा जो कोणी उमेदवार राहतील, अभिजित दादा सध्या आहेच विद्यमान, परंतु काँग्रेसने जो उमेदवार जाहीर केला त्या उमेदवाराच्या पाठीशी निश्चितच विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटना खंबीरपणे उभं राहील. परंतु त्याच वेळेस अमरावती विभागातील विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेच्या उमेदवाराच्या पाठीशी किंवा पाठिंबा समर्थन हे ज्या पक्षाचं आम्हाला मिळेल त्यांच्या पक्षाचं आम्ही इकडे काम करू. आणि सुधाकरजी कोहडे माजी आमदार यांना त्यांनी सध्या निवडणूक मतदार नोंदणी विभागाचं प्रमुख केलेलं आहे. अजून कुठल्याही उमेदवाराची त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली नाही. ज्या दिवशी पक्ष एबी फॉर्म देईल, कुठल्या पक्षात वेळेपर्यंत काय होतं हे सांगता येत नाही, परंतु नोंदणी ही करावंच लागते. म्हणजे पदवीधर किंवा शिक्षक मतदारसंघाची दर निवडणुकीला नवीन नव्यानं नोंदणी करावं लागते. नव्यानं नोंदणीच्या संदर्भामध्ये ते अभियान राबवलं जातं. त्या अभियानच्या प्रमुख म्हणून त्यांना दिलेलं आहे किंवा त्या पक्षाचा कोण उमेदवार राहतील की सुधाकरजी कोहळे जरी लढले तरी त्यांचा त्या पक्षाचा अधिकार आहे कोणाला लढवायचं ते. म्हणून आम्ही या ठिकाणी मतदार नोंदणीवरती भर देत आहोत. ज्याची मतदार नोंदणी जास्त राहील त्यांचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता असते. प्रत्यक्ष ॲडव्होकेट अभिजित दादा पदवीधरांचे प्रतिनिधी म्हणून सभागृहात आहे. मी स्वतः त्यांचं काम काढलेलं आहे. प्रत्येक मुद्द्यावरती ते आक्रमक असतात. शिक्षकांचे प्रश्न असो की पदवीधरांचे प्रश्न असो, स्वतः मी त्यांचा सहकारी म्हणून काम करतो. सभागृहात आम्ही एकत्र काम करतो. त्यांचं रोखठोकपणा त्या ठिकाणी सभागृहात आम्ही पाहिलेला आहे. सभागृहाच्या बाहेर सुद्धा आता कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळे सहाही जिल्ह्यामध्ये त्यांच्या माध्यमातून रोजगार मेळावे घेतल्या जात आहे. रोजगारांना काम देण्याचा प्रयत्न, म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना काम देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सतत सहा जिल्ह्यामध्ये कंटिन्यू सुरू आहे. तर क्षेत्र मोठं असल्यामुळे एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होऊन तुम्हाला काम दिसणार नाही, परंतु सहा जिल्ह्यामध्ये ते काम करत असताना मला तरी वाटतं की खूप चांगलं ते काम करते आहे. पदवीधरांना माझं सांगणं आहे की जे 1 नोव्हेंबर 2022 पूर्वीचे पदवीधर असतील या नागपूर विभागामध्ये किंवा नागपूर विभागाच्या बाहेरच्या युनिव्हर्सिटीचे पदवीधर असतील आणि त्यांचा निवास हा नागपूर विभागामध्ये असेल, अशा पदवीधरांनी सगळ्यांनी नोंदणी करावी आणि सुशिक्षितांचा प्रतिनिधी म्हणून, पदवीधरांचा प्रतिनिधी म्हणून एक चांगला ऍक्टिव्ह प्रतिनिधी सभागृहामध्ये निवडून द्यावं, असं मी पदवीधरांना आवाहन करतो. 2023ला मी सभागृहामध्ये निवडून गेल्यानंतर जे सरकार म्हणत होतं की जुनी पेन्शन योजना आम्ही लागूच करू शकत नाही, लागू केल्यास दिवाळखोर निघेल, परंतु मी निवडून गेल्यानंतर सरकारने भूमिका बदलवली आणि आम्ही जुनी पेन्शन योजना देण्याच्या संदर्भात सकारात्मक आहो ही त्यांनी भूमिका घेतली. त्या अनुषंगानं नवीन पेन्शनमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांचं निधन झालं, त्यांच्या वारसांना पेन्शन लागू करण्याच्या संदर्भात 31 मार्च 2023ला शासनानं शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यांच्या वारसांना पेन्शन मिळायला लागलेली आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्याच्या नियुक्तीसाठी अधिसूचना प्रसिद्ध झाली असेल, जाहिरात प्रसिद्ध झाली असेल, नियुक्तीनंतर झाली असेल, अशा राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा शासनाने जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. तसेच आपण सर्व संघटनांनी 14 मार्च 2024 ते 20 मार्च 2024ला फार मोठा महाराष्ट्रामध्ये संप केला. त्या संपाची दखल घेत शासनाने NPS योजनेचं RNPS योजनेमध्ये रूपांतर केलं आणि केंद्राने UPS ही योजना लागू केलेली आहे. त्याच्यामध्ये थोडाफार रिलीफ आपल्याला मिळालेला आहे, थोडीफार पेन्शन मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. परंतु संघटनेची भूमिका जे मिळतं ते मिळवून घेणे आणि उर्वरित बाबीसाठी संघर्ष करणे. ओल्ड पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू करावी या संदर्भातला आमचा भविष्यामध्ये संघर्ष राहणार आहे, परंतु जे मिळते आहे ते मिळवून घेणे ही संघटनेची भूमिका आहे. आज उद्याला दिवाळीचा पहिला दिवस सुरू होत आहे आणि ही दिवाळी या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी फार मोठं संकट आलेलं आहे, जलसंकट आलेलं आहे आणि या ठिकाणी ओला दुष्काळ शासनाने जाहीर करावा, वारंवार आम्ही मागणी करतो. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, मागणी सुरू आहेत. त्यांना पिकांचं जे नुकसान झालेलं आहे ते सुद्धा त्यांनी मदत करावी. अशा संकटकालीन कालावधीमध्ये ही दिवाळी या ठिकाणी आलेली आहे. जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी आपलं दुःख विसरून ही दिवाळी आपापल्या पद्धतीनं साजरी करावी. मी शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.